राजकारणामध्ये किंवा इतर ठिकाणी जर गेलो तर आपल्याला गवताच्या झाडासारखं म्हणजे झोपवलं जातं, कारण आपल्यामध्ये एकी नाही आहे. आपण हे जे केलेलं आहे, हा जो आपण पवित्रा घेतलेला आहे, हा पवित्रा आता येणाऱ्या काळामध्ये फार महत्वाचा ठरणार आहे. आपल्याला संघर्षाशिवाय पर्याय राहणार नाही आणि राजकीय अस्तित्व हे आपल्याला जपावंच लागेल, तरच भविष्य काळामध्ये आपण टिकू शकतो. जर या गोष्टीमध्ये आपण एकमेकाकडे तुच्छतेने बघायला लागलो तर आपण जसे आहोत, आज पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली स्वातंत्र्य मिळाल्याला, परंतु आपली प्रगती नाही. ओबीसी म्हटलं तर आपल्या जे आपला हक्क अधिकार आहे घटनेनुसार तो आपल्याला पहिल्यांदा मिळत नाही. म्हणून आपण पहिली जनगणना झाली पाहिजे ओबीसीची. आणि आता जे प्रकरण चाललंय त्याचा मी उल्लेख करणार नाही, पण ज्याची काळाची गरज आहे हे आपण करत आहात, म्हणून मी सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक आपल्या ओबीसी मधलं आरक्षण कसं आहे, तर मी असं सांगतो आपल्याला की ओबीसी मध्ये तीनशे सेहेचाळीस जाती आहेत ज्यांना सतरा टक्के आरक्षण आहे. एसबीसी मध्ये पाच जाती आहेत ज्यांना दोन टक्के आरक्षण आहे. बीजे आपण ज्याला म्हणतो त्याला तीन टक्के आरक्षण आहे, त्यामध्ये चौदा जाती आहेत. एनटीबी जे आहे त्याला अडीच टक्के जाती आहेत, सदतीस जाती आहेत त्याच्यामध्ये. एनटीसी एकच समाज आहे, साडेतीन टक्के आहे आणि एनटीडी एकच समाज आहे, दोन टक्के. याच्यामध्ये मला असं सांगितलं की मंडल कमिशन मी जे सांगितलं ते आज सांगण्याची गरज आहे. त्याचं कारण असं आहे की मंडल कमिशननी जे सांगितलं की हा जो सामाजिक मागास आहे समाज, पहिली अट सामाजिक मागास, भारतीय घटनेच्या तीनशे चाळीस कलमाप्रमाणे जो समाज सामाजिकरित्या मागास आहे त्याला तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे.
की ते आरक्षण जे आहे त्यांनी कधी आरक्षण पाहिजे पण आम्हाला राजकीय आरक्षण नको म्हणून दिलं. मराठा समाजाला आरक्षण पाहिजे पण त्याच्यामध्ये राजकीय आरक्षण नको आहे, कारण राजकीय त्यांचे शंभर टक्के आरक्षण त्यांचंच आहे, मग आणखी कसं आरक्षण मागणार? त्यांना फक्त या ओबीसीच्या कॅटेगरीमध्ये घुसायचं आणि कॅटेगरीमध्ये घुसून त्यांना या ओबीसीच्या हक्काचं जे आरक्षण जे आहे हे राजकीय आरक्षण हस्तगत करायचं, यातून ती सुरुवात झाली. परंतु हा वाद जो आहे हा पुढे वाढत गेला आणि त्यानंतर मात्र ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये माझ्यामध्ये जालन्याला कुठे मेळावा झाला, शेंडगे बापू आमचे वडील आणि भुजबळ साहेब जालन्याला एकोणीसशे ब्याण्णवला तो मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये पवार साहेबांची प्रचंड दडपण जे आहे या लोकांनी निर्माण केलं. जवळजवळ दोन तीन लाख लोकांचा मेळावा त्या ठिकाणी घेतला आणि ते आरक्षण महाराष्ट्रात लागू झालं.
हा मराठा आरक्षणाचा वाद जो आहे हा कधी संपणार आपल्याला माहित नाही, पण जेव्हा केव्हा हा मराठा मुख्यमंत्री ज्यावेळी महाराष्ट्रात येतो त्यावेळी एकदा हे आपलं आरक्षण संकटात येते येतं. रात्री बेरात्री अडीच वाजता जी आर निघतात. आता जी आर कसा निघाला आता सरांनी सांगितलं, पण आपल्यासाठी एखादा जी आर दिवसा सुद्धा काढायचा म्हटलं तरी त्याला वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या वाट बघावी लागते. पण हा जो विषय जो महाराष्ट्रात सुरू आहे ह्याला कधीतरी कुणीतरी ह्याला थांबवणार की नाहीये. आणि आता जो विषय झाला, जरांगे पाटलांचा विषय झाला की मला वाटलं सुरुवातीला हे मराठा आरक्षण नेहमीच आहे तसंच आहे की आम्हाला ते मराठा ते आठवा मोर्चे झाले, त्यांची मागणी काय होती, आम्हाला पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण द्या, आम्हाला वेगळी कॅटेगरी करा, आम्हाला कुणाची घ्यायचं नाही द्यायचं नाही, काही नाही. बरोबर आहे. त्याला आपण सगळेजण आपण गेलो आणि मोठ.